नमस्ते, मी ओमी वैद्य आणि तुम्ही पाहत आहात MAZA MAHARASHTRA. Don't forget, like and subscribe.
आंतरराष्ट्रीय पातळीवरील इनरव्हील संस्थेच्या शताब्दी वर्षानिमित्त आणि इनरव्हील 370व्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त कोल्हापुरात 2 दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन स्वर्ण बहार येत्या 20 आणि 21 जानेवारी रोजी हॉटेल सयाजी येथे आयोजित करण्यात येणार आहे. अधिवेशनासाठी दिल्लीहून संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्षा प्रीती गुगनानी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे, अशी माहिती डिस्ट्रिक्ट चेअरमन वैशाली लोखंडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
इनरव्हील डिस्ट्रिक्ट 317 तर्फे आम्ही इथे कोल्हापूरमध्ये हॉटेल सयाजीमध्ये Golden Jubilee celebration of Inner Wheel District 317 आणि 50वी डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्स आयोजित करत आहोत. कॉन्फरन्सचं संयोजन Kolhapur club of Inner Wheel Club of Kolhapur सनराईजतर्फे president Manisha Jadhav यांनी जबाबदारी आणि ममता गद्रेंनी घेतले, त्यांनी आयोजन केलेलं आहे. आणि आम्ही या कॉन्फरन्समध्ये 100 सुईंग मशीन्स प्रदान करणार आहोत, 40 जयपूर फूट आहेत आणि 21 तारखेला कोल्हापूर सनराईजनी 50 ट्रान्सजेंडर लोकांसाठी एक त्यांच्या गरजेच्या वस्तू द्यायचा, मेडिकल किट द्यायचा एक प्रोजेक्ट आपण करत आहोत त्या ठिकाणी. ह्या दोन्ही कार्यक्रमासाठी असोसिएशन ऑफ इंडियाच्या प्रमुख प्रीती गुगनानी जी हजर राहणार आहेत आणि ह्या कॉन्फरन्समध्ये 400हून अधिक महिलांचा, इनरव्हीलच्या भगिनींचा सहभाग असेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या कॉन्फरन्समध्ये आपण स्टॉल्सचं आयोजन केलेलं आहे. बसंत हॉल आणि विक्टोरिया हॉलमध्ये महाराष्ट्रातील विविध भागातून लोक येणार आहेत. त्यांनी विविध वस्तूंचं तिथे स्टॉल्सचं आयोजन केलेलं आहे. तर ह्याचा मॅक्झिमम लोकांनी, कोल्हापूर शहरातील लोकांनी त्याचा उपयोग घ्यावा आणि त्या स्टॉल्सना व्हिजिट द्यावी अशी आमची आशा राहील.
इनरव्हील संस्था ही सामाजिक बांधिलकी जोपासत समाजातील गरजू व्यक्तींना विविध उपक्रमातून मदत करणारे सामाजिक आणि सेवाभावी महिलांचे संघटन आहे. डिस्ट्रिक्ट 317 संघटना 1974 पासून कार्यरत असून या संघटनेमध्ये इनरव्हीलच्या 70 संघटना कार्यान्वित आहेत. यांचे कार्यक्षेत्र महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक असे आहे. आंतरराष्ट्रीय शताब्दी वर्ष आणि सुवर्ण महोत्सवी वर्ष या दोन्हीचे औचित्य साधून या राष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आलं आहे. परिषदेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा व आसपासच्या परिसरातून 500 जणांची नोंदणी पूर्ण झाली आहे. यावेळी उत्कर्षा पाटील, डॉक्टर विद्युत शहा, ममता गद्रे, वसुधा लिंगरज, रितू वायचळ, शर्मिला खोत, मनीषा जाधव, स्मिता खामकर आदी संस्थेच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कॅमेरामन नाज अत्तारसह आरती सुतार, MAZA MAHARASHTRA, Kolhapur.